गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. पूर्व वैमनस्यातून टोळक्यानं तरुणावर लाकडी दांडक्यानं डोक्यात, पाठीवर, हातावर आणि पायावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी वाघोली पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. याबाबत चिरंतन वाघमारे यांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी नागेश बिलनार, मंगेश आंबोरे, सचिन अवसरमल, अभिषेक गायकवाड, राजकुमार गायकवाड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्या साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना वाघोली येथील खांदवेनगरमधील शिव अमृततुल्य चहाच्या दुकानाजवळ पाच फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता घडली. या घटनेत आकाश वायकर हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे मित्र शिव अमृततुल्य चहाच्या दुकानाजवळ गप्पा मारत उभे होते. त्यावेळी जुन्या भांडणाचा राग मनात धरून टोळके तेथे आले. त्यांनी फिर्यादी आणि त्यांचा मित्र आकाश वायकर यांना मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी आणि त्यांचे मित्र तेथून पळून गेले. त्यांचा मित्र आकाश वायकर हे त्यांच्या तावडीत सापडले. टोळक्यानं लाकडी दांडक्यानं डोक्यात, पाठीवर, हातावर आणि पायावर मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.